नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nairdevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
Nashik शहरातील सगळ्याच पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीस गेलेल्या मुद्देमाल प्रकरणी दाखल गुन्ह्यांची उकल करण्यास पोलिसांना यश आलं असून जवळपास 1 कोटीचा मुद्देमाल संबंधितांना परत करण्यात आला. पोलिसांच्या या कामगिरीवर समाधान व्यक्त करण्यात आले. परिमंडळातील 6 पोलीस ठाण्यांमध्ये चोरीच्या घटना घडल्या होत्या. त्या प्रकरणी गुन्हेही दाखल करण्यात आले होते. एकूण 75 जणांनी फिर्यादी दिल्या होत्या. त्यात सातपूर पोलीस ठाण्यात 6,38,209 रुपये, इंदिरानगर पोलीस ठाण्यात 14,37,214 रुपये, अंबड पोलीस ठाण्यात 10,87,880 रुपये, नाशिक रोड पोलीस ठाण्यात 28,22,758 रुपये, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात 6,52,540 रुपये याप्रमाणे एकूण 95,30,600 रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले होते. या दाखल गुन्ह्यानुसार पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. चोरांच्या मुसक्या आवळत इतक्या रकमेचा मुद्देमाल हस्तगत केला. हा मुद्देमाल फिर्यादींना परत करण्याचा कार्यक्रम पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर शेखर देशमुख, डॉक्टर सचिन बारे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. चोरीस गेलेला मुद्देमाल परत मिळाल्याचे बघून फिर्यादींच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. पोलिसांचे आभार मानण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पोलिसांच्या प्रती असलेला विश्वास दृढ होण्यास मदत झाली. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे, उपनिरीक्षक धनंजय पाटील, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकूर, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माछरे यांनी या कार्यक्रमाचे संयोजन केलं होतं.
किती लाखाचा मुद्देमाल वाटप केला आणि कोणत्या कोणत्या पोलीस स्टेशनची कारवाई केली?
नाशिक शहर पोलीस झोन 2, DCP zone 2 व त्यांचे सर्व सिनियर PI यांनी मागच्या काही महिन्यांमध्ये जे गुन्हे डिटेक्ट केलेले आहेत आणि जो मुद्देमाल रिकवर केलेला आहे, तर त्या मुद्देमालाचा रिटर्न ऑफ प्रॉपर्टी म्हणजे जे फिर्यादी आहेत त्यांना मुद्देमाल परत देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि साधारण 1 कोटी रुपयाचा मुद्देमाल, मग त्याच्यामध्ये कॅश आहे, सोन्या चांदीचे दागिने आहेत, त्याचबरोबर मंदिरातून चोरी झालेले काही मुकुट आहेत, त्याचबरोबर काही व्हेकल्स आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर, की जे नाशिक शहरातून चोरी होऊन आम्ही रिकवर केलेले आहेत नाशिक पोलिसांनी. तर हे आज आम्ही एक 75 फिर्यादींना तो मुद्देमाल परत केलेला आहे आणि त्याबद्दल DCP zone 2 व सर्व झोन 2मधील सिनियर PI हे नाशिक पोलीसमध्ये कार्यरत असलेले यांचं मी अभिनंदन करतो.
सर, नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये मोठी कारवाई आली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.